हे थोडी बघा. हॅल हॅल या ठिकाणी सन्मान्य मनोहर तांबे, मनोहर तांबे यांच्याकडे 100 रुपयांचे लाख मोलाचं पारितोषिक आले. लाख लाख आभार मानतो, मी याचा स्वीकार करतोय. त्याचप्रमाणे पखवाजवादक नितेशजी मेस्त्री, पखवाजवादक नितेशजी मेस्त्री यांच्याकडे सुद्धा 100 रुपयांचं लाख मोलाचं पारितोषिक आले. त्याचप्रमाणे मधुकर परब यांच्याकडे 500 रुपयांचं पारितोषिक आले आणि त्यांची विनंती आहे, बुवा, शिवाजी महाराजांचा पवाडा घ्या. नक्की गाणं सादर करतोय. हे अजून काय दोन चार गाणी म्हणायची आहे. ह्याची बतावणी एवढी आणि गजर खाली जाय पर्यंत सपवल्या. 2 मिनिटात ते माका सांगता माका जावचा आणि येळ कोणी काढल्या. पैसे गावाक लागल्याबरोबर जमुरे भूर चंगळा बोल यात चंगळा. धर्म रक्षिला जयाने अवराजे हो जीर जीर नदी, जीर जीर. धर्म रक्षिला जयाने त्याचे गाऊ गुणगान, गाऊ गुणगान या.
जिजाऊचा तारा होता शहाजीचा वीर तो, धर्मरक्षणासी फिरला फार दूर दूर तो. करंगळी कापुनी, करंगळी कापुनी घेतली त्याने स्वराज्याची आण, स्वराज्याची आण. नरवीर बाली तानाजी मावळे आले, धर्मरक्षणासी त्यांनी आपले प्राण दिधले. धर्मरक्षणासी त्यांनी प्राण दिधले. अभिषेक गजरी गुण गाई, आज त्यांचे गुणगान, त्यांचे गुणगान. हॅलो, चमत्कार. काय आहे? जन्माला येऊन बोलायला शिकायला कमीत कमी 2 वर्ष लागतात, पण जन्माला येऊन काय बोलावं याच्यासाठी आयुष्य वेचावं लागतं. बुवा माझ्याकडे कांदे पोहे खाऊ गेले, खालचे दोन कांदे द्यावा. मी बुवांकडे एकदा गेले, बरा कांदे बिंदे वहिनीने कापल्यान, पोहे बिये भिजत घातल्यान, चांगली फोडणी दिल्यान, पण तिच्या लक्षात दिला की घो माझो बसलो त्या खुर्ची खाली मिरची हो. त्याबरोबर ती सांगता हो खालची एक मिरची द्यावा.
खालची एक मिरची द्यावा. बुवा म्हणतात झाले तरी कांदे पोहे बनवू नको, पण मी खालच्या मिरची हात घालणार नाही. बुवा विनोद सुटके ज्या शाळेत ना निघतात ना, म्हणजे प्रमोद हरियाण बुवा त्या शाळेत शिकलेलो आहे. मगाशी एक ना एक गाडी बघितली, त्या गाडीवरती ही बारक्या पोरग्यांची नावं लिहिलेली होती. चिन्मय, भार्गव, मृदुला, गोट्या, पिंट्या, चिंकू आणि खाली कंसात लिहिलेला होता बँक ऑफ इंडियाच्या सौजन्याने. मी मनात विचार करतोय, साला बँकेने कर्जा गावती पोरा कधीपासून गावतो. कसा औषध नाही का? आम्ही तसे दोन्ही बुवा काही धुतल्या तांदळासारखे नाही, पण ही बारी नाक्यावरची नाही. ह्याचा भान राखा पाय लोकल चिन्ह गाड डायरेक्ट माझ्या कांदा हात घातल्यानंतर मी ती मिरच्यां सोडू. बरा म्हणता शिरसाट मसाले आहे की नाही आपली ओळख? बघा गाडी फिरतात शिरसाट मसाले, राधिका मसाले तुम्ही बघला असता सिरियलमध्ये. राधिका आणि माझा का कॉम्बिनेशन आलं, म्हणजे राधिकेची फकी आणि माझी मिरची ह्याच्यातना जो मसाला तयार होता तो आज आम्ही बाजारात विकतो. ह्याचा काय चांगला बोले. बाकी बरा सांगितलं, सासू सुनेंका आधी बरा सांगितलं की कधीतरी तुम्ही सुद्धा सासू होणार आहात. खरी गोष्ट. आता बघा 40-40 वर्ष त्यांची या ठिकाणी मृदंगमणी यास सन्मान्य श्री मंगेशजी फाळके हो उमेश येदरकर यांच्याकडे 100 रुपयांचं पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे आमच्यासाठी श्री उमेशजी येदरकर आणि मंगेश फाळके कवाली करीत, अरे बापरे, माझ्या 100 रुपयांचं पारितोषिक आलंय. 200 रुपयांचं पारितोषिक दोघांचे आभार मानतो, याचा स्वीकार करतो. मग अशी मधुकर परब जिवंत ह्यो कैलासवासी मानून घेतो, ह्यो शुद्धी धागा आधी करा. आणि ते मधुकर परब त्याकाच 500 रुपये देतात, ते काढून घ्यावा ऐके का?
माका म्हणता जाना कुणाची पाचिनी, सकला आपली गोटी नाची. आज तू सकला झालो बाबा रे. श्रीवर्धनला जातोस तो जरा शुद्धीत जा, कारण जोडीवालो एकदम सुसाटा, तो काहीतरी संदीप पुजारी बुवा सांगता येत नाही. तुझे कांदे मिरची नाही टकल्यावर काय करू शकता तो. असून द्या, दोन्ही भावांना शुभेच्छा, कारण माझ्या सिंधुदुर्गाची दोन रत्न रायगड जिल्ह्यामध्ये जात आहेत. आम्ही सुद्धा भरपूर, पण या सीझनला एकही बारी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बाहेर घेतली नाही, कारण माझ्या तब्येतीचा थोडा प्रॉब्लेम आहे आणि प्रवासाचा मला त्रास होतो. त्यामुळे फक्त उद्या एक राजापूरला बारी आहे, बाकी सगळे बारी सिंधुदुर्ग जिल्ह्यातच. हो, हये तितके पैसे गावतात तर बाहेर मारायची गरज नाही. आपली बाबा खुश असतात. ह्या उद्या हिसाबात लावलं ना की बायको माझी खुश आणि एकुलती एक हाती माझो जीव नागडो. देवळात म्हणता सगळा अर्चना आरती पूजा ह्या महिलांसाठी आणि आमच्यासाठी घंटा. त्या घंटेवरणाच सांगते, बुवांचो एवढोसो पोरगो हा, स्वराग नाव त्याचं. बुवांच्या घरी जाऊन बसलो मी, पेपर दिले आणि बुवाने नवीन तो वाचत बसलोय. पोरगो आंघोळी करून येलो, देवाच्या पाया पडलो आणि बुवा असे समोर उभे. बुवांच्या पाया पडा केल्याबरोबर त्यांना 2 फूट पाठी उडी मारल्या है ना. मी म्हटलं, हो काय संस्कारिक पोरगो हा आणि तुम्ही पाठी उडी मारतास. माका म्हणता बुवानू तुमका माहित नाही, एका पाया पडल्यानंतर घंटा वाजूची सवय आहे. पटकन माझी जर वाजवल्या तर तितक्यात पडात. पण सासू सुना आज खरोखर सांगतोय, माझ्या भगिनी बसल्या, तुमका भांडी घासता येईल नाही घासू नको, कपडे धुता येले नाही धुवू नको, जेवण करता येईल नाही करू नको. समीर कदम बुवांचा नंबर घ्या, तो सगळा करतो. पण आपल्या आई वडिलांची मान या समाजामध्ये खाली जाणार नाही, हे कृत्य मात्र करू नका, एवढं नक्की. ह्या इतक्या जरी आजच्या बारीत ना ऐकलास ना, माझाही लव्ह मॅरेज आहे, माझाही जवळजवळ 10-12 पोरगी माका बघूक नेले, पण आपल्या मनात जा होता ताच आमका काय फरसांनी लाडू खाऊन यायचा. पण त्या मुलींची मी तोंड सुद्धा पाहिली नाही. सकाळी जायचा, फरसाण लाडू खायचो, घरात यायचा, संध्याकाळी सांगायचं माका मुली पसंत नाही. 8 वर्ष वाट बघले, शेवटी करून दिले नाही आमच्या, पण थाटा माता. आज मी माझे फादर सांगायचे की माका आमका का पोरग्या नको. आज सगळ्या तिजोरीचे चावी त्याच्या हातात आहे. ह्या आमचा भाग्य.
चंगळा बोले, चंगळा बोले नाही, बायको बोले. तुमका कळतला ज्यांची ज्यांची 40 वर्ष झाली नाही लग्न, ते कोण कलमात घासत, कोण काजीत घासत. एखाद्याच्या लग्नात गेले काय अक्षता जे पुस्तक असे पुस्तक आणि मंगलाष्टका चालू झाली, मधच्या पासून मच्छत ना चार ते काजी अक्षता घेतत आणि त्या नवऱ्याच्या लावतात होणकेत पाठवून. तीच वाजता नवरो बघा पहिलो काय म्हणायचो, माझी आहे, माझी आहे, माझी आहे. आणि लगीन झाल्यानंतर माझी बायको, माझी बायको, माझी बायको. ह्यो म्हटला फरक कसो पडता. मी संशोधन केलं, हे मंगलाष्टका म्हणताना जे अक्षता रागान मारतं ते त्याच्या पाठच्या मेंदवार आपटतं, त्यामुळे त्याची स्मृती भ्रष्ट होता. पण बाबांनो, जे प्रेम आपल्या आईवरती केला तेच आपल्या सासूवरती करा, एवढंच सांगतोय. लग्नात जमवताना पहिली बघा मुलाची आणि मुलीच्या पत्रिका बघितल्या जायच्या, आता का करू नको, सासूची आणि सुनेची पत्रिका बघायची. त्यांचे तर दोघांचे 36 गुण जुळले तर त्या लग्नात भग्न आहे. आज सुंदर वातावरण, सुंदर माहोल, सुंदर भजन रसिक, सुंदर साऊंड सर्व्हिस आणि सुंदर आयोजक मंडळ, लाख लाख आभार मानतोय. आणि या ठिकाणी अभंग सादर करून भजनाची सांगता करणार आहे. तदनंतर बुवा भारूड वगैरे घेतील आणि एक छोटे गाणी कवाली. मबनी बम बग सग म ब म ब म ब म ब म ब म ब म ब सानी ब दैवत माझे वडिलांचे दैवत चे दैवत कृपाळू हा पंढरीनाथ दैवत पंढरीची जाऊ चला भेटू रखुमाई विठ्ठला, भेटू रखुमाई विठ्ठला. कृपाळू पुंडलिके बरवे केले. सणी ब म ब नी ब म म ग सा सा ग म प सा नि ब नि सा नि सा नि ब नि प म प ग सा ग म प म प म प म प म प बरवे केले पुंडलिके. कैसे भक्तीने गोविले, कैसे भक्तीने गोविले. पंढरीनाथ एका जनार्दनी वीट सा नि ध नि प म प नि प म प ग म रे सा नि सा ग सा प म प नि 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 ध नि ध सा नि ध प सा नि ध नि सा नि सा नि ध नि ध प ग म प ग म रे सा. जनार्दनी एका जनार्दनी वीट पायी ठेवियली वीट हो वीट हो पायी. दैवत माझे वडिलांचे दैवत कृपाळू हा हरि बोल. कृपाळू हा पंढरीनाथ, पंढरीनाथ, पंढरीनाथ. या ठिकाणी कवालीसाठी बक्षीस आलं होतं. भैरवी शेवटला शेवट. ठीक आहे. भैरवी भारूड. मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे, मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे. तू ही राम तू ही श्याम तू ही अल्लाह है, बाबा तू ही राम तू ही श्याम तू ही अल्लाह है. राम रहीम येसु नानक हर पल मौला है, येसु नानक हर पल मौला है. ओम साई राम मंत्र तेरा गूंजता रहे, साई राम मंत्र तेरा गूंजता रहे. चमत्कार तूने ही किया पानी में ज्योत जलाई, चमत्कार तूने ही किया पानी में ज्योत जलाई. हिंदू है राम केवल एक ही साई.
केवल एक साई, तू केवल एक साई.
साई.
केवल एक साई, तू केवल एक साई.
श्रद्धा सबुरी का मंत्र तेरा प्यारा नहीं, मंत्र तेरा प्यारा नहीं.
साई बाबा तू हमेशा मेरे साथ रहे, साई बाबा तू हमेशा मेरे साथ रहे, साई बाबा तू हमेशा मेरे साथ रहे.
तेरे दर पे जो भी आए सबका तू ही सहारा.
सबका तू ही सहारा बाबा, सबका तू ही सहारा.
तेरे दर पे जो भी सबका तू ही सहारा.
सबका तू ही सहारा बाबा, सबका तू ही सहारा.
खाके मन को पावन होता साई भंडारा.
साई तेरा भंडारा, साई तेरा भंडारा.
भंडारा.
साई तेरा भंडारा, साई तेरा भंडारा.
अभिषेक तेरी कवाली, अभिषेक तेरी कवाली सदा गाता रहे, तेरी कवाली गाता रहे.
साई बाबा तू हमेशा मेरे साथ रहे, साई बाबा तू हमेशा मेरे साथ रहे, साई बाबा तू हमेशा मेरे साथ रहे. तेरे सर पे सदा तेरा हाथ तेरे सर पे सदा तेरा हाथ रहे.
हाथ रहे.
साई बाबा तू हमेशा मेरे साथ रहे, साई बाबा तू हमेशा मेरे साथ रहे, साई बाबा तू हमेशा मेरे साथ रहे, साई बाबा तू हमेशा मेरे साथ रहे.
धन्यवाद. पुनश्च एकदा लिंग नांदोबा ग्रामविकास मंडळ आणि मुंबई मंडळाचे लाख लाख आभार मानतोय. अजूनही माता भगिनी या ठिकाणी थांबले, त्यांचे आशीर्वाद घेतो. मनोरंजन करताना एखादा वाईट शब्द जर आमच्या मुखातून गेला असेल तर चांगलं तुमच्याकडे ठेवा, वाईट आमचं आम्हाला परत द्या. सुंदर साऊंड सर्व्हिस आणि खरोखरच आता मी दोन्ही बुवा एवढ्या डबल बाऱ्या करतोय, अजून 8 डबल बाऱ्या करूचे. त्या नांदोबाचरणी एवढं साकडं घालतोय की देवा, ह्या आवाजाचा काहीतरी वाईट जरा कर आणि तुझे गुणगान सदोदित आम्हाला गाऊ दे, हे मागणं करतोय. YouTuber त्यांचेही मनाशी आभार मानतोय. आणि या ठिकाणी समीर कदम बुवांना सुद्धा एखादा वाईट शब्द जर बोललो असेल तर बुवा, रात गई सो बात गई, हैला वाईट नाही द्या, खुशाल श्रीवर्धनला जावा, ज्या काय बक्षीस आणशाल त्याच्यातले 500 रुपये माका द्यावा, तर तुम्ही माझे खरे मित्र. आणि माझे जे पोरगे आता तुमच्या कोरसला बसले त्यांका आधी 300-300 द्यावा. सगळ्या फुकट गावत नाही. या ठिकाणी सन्माननीय महेशजी फाळके यांच्याकडनं 200 रुपयांचं पारितोषिक आलंय. लाख लाख आभार मानतो आणि याचा स्वीकार करतोय. धन्यवाद. पुनश्च एकदा सर्वांचे आभार मानतोय आणि तुमची रजा घेतोय. धन्यवाद. गोपाळा गोपाळा देवकीनंदन गोपाळा. गोपाळा देवकीनंदन गोपाळा. गोपाळा गोपाळा देवकीनंदन गोपाळा. गोपाळा गोपाळा देवकीनंदन गोपाळा. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. ज्ञानोबा देवा तुझा श्री सत्यनारायण. धन्यवाद.